एक दोन दिवसात पुन्हा डाऊन होईल म्हणे. असा विचार चालला का बुवा जास्त माल आहे आपल्याकडे, काही जागेवर द्यावा काय?
ऐका ना, काही डाऊन होत नाही काय नाही.
हा.
ह्यांनी हवा पसरवलेली आहे आणि ह्या हवेमध्ये मी स्पष्ट सांगितलेलं आहे तुम्हाला दोन महिन्यापासून.
हो हो.
पहिल्यांदा त्यांनी हवा पसरवली ह्याची अं, बांगलादेशची, त्यानंतर हवा पसरवली कुठं इकडं पाऊस झाला आणि तिकडं हे झालं आणि त्याच्यामुळे सगळं हे झालं.
हो. हो हो हो.
परत हवा पसरवली अं, कर्नाटकची.
हो हो.
काही कर्नाटकचा माल आपल्याला इफेक्ट करत नाही.
बरोबर आहे.
दोन जिल्ह्यात माल आहे ते साऊथला हे करतात.
हो.
आता काय झालंय की एवढं आता हे युट्यूब चॅनलमुळे उंची गाठली तुम्ही रेटची, त्यांना त्यांच्या रेटमध्ये मिळालं त्यामुळे ते डाऊन करून टाकायला लागले आहेत. पण आजही आजही मार्केटमध्ये कुठेही रेट कमी नाहीत.
हा, तोच प्रॉब्लेम झाला सर.
तुम्हाला पर्याय मार्केट आहे.
हो.
तुम्हाला दोन लाईनी काढून बघा काय ॲव्हरेज बसते, त्याच्यापेक्षा जास्त देत असतील किंवा त्या रेंजमध्ये असेल तरी जागेवर द्या, पण कमी देऊ नका.
हो. हा. नाही. आता तो तीच पडताळ काढली साहेब आम्ही. आता आपल्या पाच जवळजवळ पाच गाड्या नाशिक मार्केटला आल्या, आपल्या माल जास्त होता.
हा हा
तर मग अशी गडबड झाली का बा काल थोडं डाऊन निघालं. मग घरच्यांचा
नाही, डाऊन कशामुळे निघालं? मी काल व्हिडिओ तयार केलेली आहे की युपी आणि बिहारला पार नेपाळचं पाणी बिहारमध्ये घुसलेलं आहे.
हो हो. हा.
आता हे एक दोन तीन दिवस हे असं होणार
हो. हो हो.
आणि शेवट तुम्ही मालक आहे, तुम्ही निर्णय कमी रेटमध्ये घेतला तरी आमचं काही नाही, पण आम्ही वस्तू ती तुम्हाला दाखवली आणि आज एक ही पण व्हायरल केली की एका शेतकऱ्यांनी हवामान खात्याचा अंदाज घेतला, दोन दिवस पाऊस म्हणून सांगितलं.
बरोबर.
जर तिकडं दोन दिवसांनी पाऊस उघडल, आपल्याकडे पाऊस उघडलं आणि माल जर सिले सुके आले तर रेट वाढणार राहणारच आहेत.
हो. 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 काल आपला माल एक नंबर गेला साहेब.
हा हा हा
आपल्या जे कालचे ना ग्रुपला जे फोटो होते ना मार्केटचे, ते आपल्याच मालाचे होते.
चौऱ्याण्णव रुपये आणि दोनशे रुपये गेलेला.
हो.
खाली गोटी चौऱ्याण्णव गेली होती आणि वर दोनशे.
हो हो हो.
मी त्याच मालापाशी आलो होतो आणि मला त्या व्यापाऱ्याने सांगितलं टॉप मधला माल आहे, तर मी तो हातात घेतला आणि त्याचे फोटो काढले होते.
हो. हो. हो, ते ग्रुपला जे फोटो होते ते आपलेच होते.
हो का? अरे वा वा, छान.
हो.
<laughs> नाही काय हम्म
आणि मग आहे ना साहेब, तर घरच्यांचं असं म्हणणं झालं का बुवा डाऊन झालं तर असं होईल. मग आम्ही एक दोन पार्ट्या बोलावल्या होत्या आज, सहज एक दाखवलं म्हणून.
बर हम्म
मग ते मागे त्याचे एकशे वीस पंचवीस.
बरं ठीक आहे, एकशे वीस पंचवीस.
हा.
तुम्हाला त्या दिवशी वेळेस काय पडलं समज, बदला खरडा सोडून, डॅमेज सोडून
हा. सगळं सरसकट आवरेज आम्हाला काल बत्तीस तेहतीस रुपये पडलं.
एकशे बत्तीस तेहतीस पडलं, बरोबर?
हो हो.
मंद होऊन सुद्धा एकशे बत्तीस तेहतीस पडलं.
हो, शंभर टक्के.
हा, आणि जर मंद नसतं तर तेच ॲव्हरेज तुम्हाला एकशे चाळीस पन्नास पण आलं असतं.
हो.
मग ते
मग त्याच्या आधीच्या गाडीचं पडलं ना साहेब आम्हाला.
हा, मग त्यामुळे घाबरू नका हो. आता माझ्या एका वाक्यामुळे लोकांना दिलासा येतोय आणि लाखो रुपये वाढतात.
हा हा. अहो या तुमची तुम्ही जे आम्हाला रोजचं तुमच्या व्हिडिओची आम्ही वाट पाहत राहतो संध्याकाळी सकाळी कधी व्हिडिओ येतो आणि आजचा अंदाज काय आहे आपल्याला, त्याच्यामुळे मनामध्ये अशी भीती नाही वाटत.
हा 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 हो हो
पण या दोन दिवसामध्ये आहे ना, मग आज ती जे व्यापारी आले ना दोन पार्ट्या, ती आम्हाला कलकत्त्याचा व्हिडिओ दाखवायचे, गाड्या पाण्यात ये.
हा असू द्या ना, आपल्याकडे बी पाऊस पडलाच की, महाराष्ट्रात बी पाऊस पडला, महाराष्ट्रात बी पाणी वाहिलंच ना.
इकडं. हो. हा, बरोबर आहे ना साहेब.
एक लक्षात घ्या की अशा परिस्थितीमध्ये आज जर एकशे तीस बत्तीस रुपये पडले तुम्हाला मंदीमध्ये आणि ते एकशे वीस मागतात म्हणजे शंभरच रुपये ॲव्हरेज पडणार, त्यातनं रिजेक्शन होणार.
हं. हो. हो, तेच होणार साहेब.
तुमची त्या दिवशी योगायोगाने मी त्या मालापाशी आलो, फोटो काढले तेव्हा चौऱ्याण्णव रुपयांवर दोनशे रुपये गेलेला होता आणि माल एकदम चांगला आहे.
हो हो हो.
तुम्ही माल एक हा माल भारी येतो माल.
माल माल चांगला होता.
हो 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 हो. त्यामुळं असं डोक्यात घेऊ नका, दिवाळीपर्यंत मार्केट पडणार नाही हे मी कधीपासून सांगतोय, जूनपासून सांगतोय.
तीस. हो हो. पहिल्यापासून सांगा तुम्ही, पहिल्यापासून सांगा आणि तोच आधार आहे आम्हाला.
हा हा हा
नाही तर आजपर्यंत आम्हाला मार्केटमध्ये ज्यावेळेस आम्ही माल घेऊन यायचो, ज्यावेळेस निलाव चालू व्हायचे त्यावेळेस आम्हाला लेवल कळायची.
हा हो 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 हो. पण मी तुम्हाला अगोदर सांगतोय काय गणित आहे.
आता तीच. हो.
आता तुम्हाला तिसऱ्या चौथ्या माळ्यापर्यंत मी म्हणलो बिंदास काढा, पण नेमकं काय दोन दिवस पाऊस आला त्याला मी काय करू शकत नाही, तुम्ही काय करू शकत नाही.
ती बरोबर आहे, बरोबर. पावसानंच झालं.
हा, मी जर पाऊस आणि पाऊस काय दोन दिवसात निघून जाईल, पण काही लोकांचं म्हणणं आहे की वेगवेगळ्या राज्यात माल निघालेला आहे, तिकडे रेट पडल्यात.
हो. हां.
कुठल्याही राज्यात माल नाही निघाला तरी तो देशामध्ये कमीच आहे हे लक्षात घ्या. हे मी छाती टोकपणे सांगतो.
हो. बरं.
दिवाळीपर्यंत तुम्हाला कसलीही भीती नाही.
भीती नाही.
आणि दिवाळीच्या अगोदर दोन चार दिवस
बरोबर. त्यांनी आज आहे ना साहेब आम्हाला लय गडबडून दिलं. कर्नाटकचा माल चालू झाला म्हणे. हो.
कर्नाटकचा माल उत्तर भारतात जात नाही हे पहिल्यांदा लक्षात घ्या.
हो.
कर्नाटकचा माल साऊथलाच जातो. केरळ असेल, ह्याच्यात मद्रास असेल म्हणजे तामिळनाडू किंवा कर्नाटकच्या काही भागात, दोन तीन राज्यातच तो संपून जातो.
हो. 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 बरोबर आहे.
हा, बाकी मग तेलंगणा आहे, इकडं ओरिसा आहे, भरपूर राज्य आहेत अशी की तिथं अजून मालाची कमतरता आहे.
हा हा. बरं. कमतरता आहे.
त्यामुळे काय असं टेन्शन घेऊ नका.
बरं.
मी मी असाही नाही की तुमचं नुकसान व्हावं ही भावना कधीच ठेवलेली नाही.
हं.
शेतकऱ्याचा आपला फायदा व्हावा.
नाही नाही साहेब. अगदी बरोबर आहे साहेब.
आणि मी हेही सांगतो, नाही नाही असं नाहीये बघा, वाली आहे असं मी म्हणणार नाही, पण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे.
शेतकऱ्याची वाली तुम्हीच आहे साहेब, आजपर्यंत कुणीच झालं नाही. असं कोणीच नाही आहे जे तुम्ही तळमळीनं सांगा त्यांना.
हा,
असं कोणीच नाही साहेब, आजपर्यंत कोणीच सांगितलं नाही असं ना, असे सल्ले दिले नाही शेतकऱ्यांना कधी, म्हणून शेतकरी आज जिवंत आहे, नाही तर हे कधीच खाऊन टाकतील शेतकऱ्यांना.
पण ह्याच्यामध्ये बी सगळेच खराब आहे असं आपण म्हणणार नाही म्हणणार नाही. चांगले पण व्यापारी आहेत, आजही चांगला व्यापारी चांगल्याच रेटमध्ये घेतोय.
हो.
पण काही लोक आपल्याला जर डाऊन करत असतील तर त्यांच्या एका साईडला प्रॉब्लेम आलेला आहे.
हो.
समज कुठं आपल्याकडं मार्केटमध्ये शंभर ठिकाणी माल जातोय, कुठल्याही एक आमचे चार कोपरे थांबले की शहाण्णव कोपरे अजून ओपन असतात मार्केटमध्ये.
हो. बघ बरोबर आहे.
आणि आम्ही स्वतः खरेदी करत नाही, त्यामुळे आमची रिस्क नाही. व्यापारी माल उचलतो, पण अगदी डॅमेजपासून, खरड्यापासून, गोटीपासून अगदी टॉपपर्यंत माल घेतोय.
हो.
आणि तुम्ही तिथं पाहिलंच मार्केटमध्ये एका एक चढत आहेत अशा याच्यामध्ये.
हो, लई एकदम नियोजन, एकदम नियोजनबद्ध आहे आणि कसा माल असला तो त्याच लेवलमध्ये जातो.
हा लेवलमध्ये हा का आता प्रत्येकाला वाटतं की मा माझं पोरगं चांगलं, माझी पोरगी चांगली, पण ती जी शाळेत जाते त्यावेळेस त्याला ते मास्तर नंबर देतो, काय तो शिकलेला आहे, काय गुण आहे.
हो. बरोबर.
तसं व्यापारी त्याच्या त्याच्या रेंजमध्ये तुम्हाला भक्कम आहे का, आतमधून काळा पडलाय का, किंवा तो त्याच्याप्रमाणे तो व्यापारी बोली लावत असतो.
हो. अगदी बरोबर.
बरोबर आहे साहेब.
त्यामुळं आपल्यात, आणि तरी मी सांगतो की माझ्यावर विश्वास ठेवून नुसतं पाठवू नका, तुम्ही मालापाशी पाहायला या.
हो.
आपला कमी गेला तर का गेला, जास्त गेला तर का गेला, हे.
नाही नाही साहेब, आले हो ज्यावेळेस माल विकतो ना त्यावेळेस शंभर टक्के समाधान होऊनच येतं माणसाचं तिडून.
पण तरी पण आता मला परवा एक असा फोन आला की एक दुसऱ्याचा शहाण्णव गेला आणि माझा एकाहत्तर का गेला, असा रिपोर्ट मला आला.
हो.
तर दुसऱ्याचा कसा गेला आणि आपला कमी गेला, हे ज्यावेळेस आप माल बघूनच होतो.
हो हो. माल बघूनच.
आणि मी असं म्हणत नाही की आपल्याला मार्केटमध्ये थांबायला बंधन आहे.
हो.
तुम्ही उद्या मार्केटमध्ये निलावाचं टायमिंग नऊ आहे, आता मी उद्यापासून सगळ्यांना डिक्लेअर करतो, आमचा मेसेज कधी यायचा तो एवढा येऊ द्या, पण सकाळी नऊ वाजता या.
हो. हो.
तुम्हाला जर रेट नाही परवडला तुम्हाला कॅन्सल करण्याचा पण अधिकार आहे ना.
हो हो बरोबर आहे साहेब.
असं तुम्ही मालक आहेत. एकदा तीन वार झाल्याच्या नंतर त्याच्या ताब्यात गेल्यानंतर तो व्यापारी त्या आपण अगोदर नाव ठेवतो नाव ठेवतो आपल्याला, आणि त्या मालाला त्यालाच परत तो चांगलं म्हणतो.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. हो, अगदी बरोबर साहेब.
हो, त्यामुळं तुम्ही घाबरू नका कसल्याही परिस्थितीत मार्केट.
आज तीच भीती होती मला, डायरेक्ट साहेबांसंगच बोलू आपण, म्हणजे आपल्या मनातली. आज साहेब पहिल्यांदाच आम्ही पार्टी टाकली, एक दोन तीन आल्या होत्या, पण तिने इतकं गडबडून दिलं का उद्या दिवस उगल्यावर काय घडत नाही काही सांगता येत नाही म्हणे.
हां, काय नाही, छाती ठोकपणे सांगतो, चांगलंच घडणार.
पण काल मंदी झाली म्हणे थोडी, आज मंदी जी उद्या अजून दोन दिवसात अजून ब- मंदी होईल म्हणे.
काय काही हो का, काही नाही तुम्हाला.
तुम्ही आता इसर घेऊन टाका म्हणलं, मला एकदा साहेबांना फोन लावू दे.
आज आज पुण्यामध्ये प्रचंड आवक असताना सुद्धा माझं फक्त चार ते पाच रुपये दुकानाचं अख्खं ॲव्हरेज गाठलं, दुका घटलं.
हो.
ॲक्च्युली ते वीस पंचवीस रुपये घटायला पाहिजे होतं, लय मंदी होती तर.
हो हो.
चार दोन चार रुपये अलीकडे पलीकडे मार्केट कधी होतं.
बरोबर. होतं होतं ना.
आणि मी काल आवर्जून पुणे ह्याच्यामधून व्हिडिओ तयार केली होती, नाशिकमध्ये चालू होतो काल मी, नाशिकमधूनच व्हिडिओ तयार केली होती की बाबा पावसामुळे एक दोन दिवस मंदी राहण्याची शक्यता आहेत, गडबडून जाऊ नका.
हो. हो हो हो. हो.
आणि आज सांगितलं जे लोकलला चालणारे मला कुठेही रेट कमी पडलेला नाही, पण बाहेर राज्यात जाणारे थोडंसं चार दोन रुपये घट झाली, पण ही एक दोन दिवसात एक दोन दिवसात क्लिअर होईल.
त्याच्यामध्ये कट होईल ना एक दोन दिवसात, दोन तीन दिवसात.
हो हो, बिनधास्त दोन तीन दिवसात मार्केट क्लिअर होतील.
शंभर टक्के. धन्यवाद साहेब, लई भीती वाटली होती.
काही भीती वाटून घेऊ नका. आणि तुमचा एकशे तेहतीस रुपये जर ॲव्हरेज मंदीमध्ये पडला आणि तुम्हाला एकशे वीसनी जागेवर मागत असतील आणि शंभर रुपये त्याचा ॲव्हरेज तुम्हाला हातात येणार असेल तर एकशे तेहतीस रुपये तुमचं नुकसान होणार आहे.
<laughs> हो हो. हो.
म्हणजे कॅरेट.
आता मला अजून फोन येते, जे सकाळी पार्टी होती ना आपल्याकडे दोन तीन, आता इसर घेऊन टाका, उद्या आम्ही पुन्हा जबाबदार नाही तुम्हाला, उद्या तुमचा.
हम्म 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 ठीक आहे ना, सहा महिने तुम्ही असंही रिस्क खेळलेला आहे.
<laughs> हो.
अजून सहा दिवस हळूहळू चालू द्या, काही फरक पडत नाही. लोकांचे लाखो रुपये कोटी रुपये वाढलेले आहेत. दोन वर्ष मी सल्ला देतोय सगळ्यांना, आणि उलट जागेवर त्याला तुम्ही चांगला फ्रेश माल देत नाही तर दोन रुपये अजून वाढून दिलं पाहिजे आपल्याला.
हो बरोबर. मग दोन रुपये आपलं सर सगळं आवरेज पडलं. आपण यांना तर हे बाकी.
मग मला सांग ना, बदल्यासहित बदला खरडा सगळे सगळे जर एकशे तेहतीस बसले तर हे तर बदला खरडा नाही येणारच नाहीत.
हा हो. सगळं. हो. हे बदला खरडा पुन्हा पन्नास ग्रॅम शंभर ग्रॅम ही साईडलाच टाकी द्या ना साहेब.
हा, मग हे लक्षात घ्या ना.
माझं काय हो का, मी काय अख्ख्या महाराष्ट्राचा मालिकाला विकू शकत नाही, पण महाराष्ट्राला दिशा ही कुठं आपण फसतोय का काय एवढ्यापर्यंत तर आपण नक्कीच देणार आहे.
हा. अगदी बरोबर.
कारण
तुम्ही जे पहिल्यापासून आम्हाला जे सांग दररोज जे सांगा ते जो सल्ला देते हे एकदम याच्यावरच आम्ही चाललो.
हम्म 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 पण मला एवढं सांगा, चार महिने हा
नाही तर आम्ही एवढे दिवस एवढे दिवस थांबायची कॅपॅसिटी नाही शेतकऱ्यांची.
नाही नाही घाबरू नका हो. मी मला जिथं दिसतं तिथं क्लिअरच सांगणार मी तुम्हाला. आणि
हो, शंभर टक्के तुम्ही जसं सांगायला तसंच होत चाललं, त्यात काही बदल नाही.
<laughs> मी काय ज्योतिषी नाहीये, पण मी वेगवेगळ्या राज्यातला अनुभव अभ्यास केला. हा मध्ये एक तुम्हाला हा मध्ये सांगितलं की गुजरातचा माल आला.
हो साहेब, तोच अनुभव आहे.
अहो, गुजरातचा होता तो महिन्याचा पिरियड आणि ते बी आतमध्ये बॉईल झाला होता माल, त्याला कुणी कुणी विसरत नव्हतं आणि त्याची भीती आपल्याला घालत होती.
हा हा हा. बरोबर.
कर्नाटकचा ठीक आहे माल चांगला आहे, पण तो किती आहे तो पुरत नाही.
हा. हो.
आता कुल्लूला हिमाचलमध्ये माल चालू आहे, पण तो एखाद्या राज्यात गेला तर तिथलं ही होत आहे, त्याची कॅपॅसिटी संपते.
हो. हो हो.
महाराष्ट्र हा मोठा आहे, महाराष्ट्राचा कुठलाही कोपरा, अगदी तुम्ही उत्तर महाराष्ट्र घ्या नाही तर पश्चिम महाराष्ट्र घ्या नाही तर मराठवाडा घ्या, तीन राज्य विभागामध्ये माल आहे.
बरोबर. अगदी बरोबर. हो. हो. हो.
इकडं कर्नाटकचा कोपरा पण महाराष्ट्रात येतोय, विजापूर वगैरे.
अग अगदी बरोबर सर.
त्यामुळं घाबरू नका आणि तुम्हाला काही झालं ना, बघा रिस्क खेळा, मी सांगतो म्हणून रिस्क खेळा, तर तुमचा फायदाच झालेला असेल.
हा. रिक्स हो हो हो.
आता मी <laughs> आता आज एक आता एकशे तेहतीसनी तुमचा समज मंदीच्या दिवशी गेला, त्याच्या अगोदर काय ॲव्हरेज पडला गाड्यांच्या?
फायदाच फायदा झालाच आमचा. शंभर टक्के झालाच. मग त्याच्या आधी आपल्याला जादा पडलं ना मागच्या गाडीला, त्याच्या आधी दोन दिवसची गाडी होती ना, त्याला मला वाटतं एकशे सदोतीस का काय पडलं होतं.
हा मग ठीक आहे, पाच मग तुम्हाला सांगितलं दोन पाच रुपयाचे फरक पडले, जादा नाही.
हा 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 हा.
मग आता हे जर एकशे साठनी मागून पण डायरेक्ट एकशे चाळीसला येतात, एकशे चाळीस डायरेक्ट एकशे वीसला येतात, म्हणजे चाळीस चाळीस रुपयाचा फरक पडतोय ना.
हा. हा बरोबर आहे.
हम्म. नाही तुम्ही घाबरू नका, त्यांना पाहिजे असेल त्यांना पाहिजे असेल तर आपल्या रेटमध्ये घ्या.
शंभर टक्के साहेब. हो.
आणि शेवट आहे बघा, सगळ्या प्रोडक्शन करणाऱ्याला ज्याचा त्याचा हक्क, बाजारभाव ठरवण्याचा हक्क आहे.
हो. हो.
म्हणजे आपल्याकडनंच माल घेऊन जाणार, प्रोसेसिंग करणार, त्याचं ज्यूस बनवणार, पॅकिंग करणार आणि त्याला लेबल लावणार.
हो.
पण माझ्या शेतकऱ्याला कुठं तो हक्क आलेला नाही, तर आलाय आज दिवस तर घेऊ द्या ना करून.
लेबल लावणार. नाही.
पुढच्या वर्षी तुम्हाला आम्हाला आम्ही बोलावलं तरी येणार नाही एवढा माल असल्यानंतर. आज आहे तर हक्काने घ्या करून.
हो, तुम्ही तेच सांगा त्या पहिल्यापासून. आता ही- हा ही- हा चान्स आहे, हा घ्या, पुढच्या वर्षी काही सांगता येत नाही काय घडन ते.
हो, त्यामुळं असं मी म्हणत नाही की बुवा त्याचाही अंदाज बघा, चार व्यापाऱ्यांचा अंदाज बघा, तुम्ही मार्केटला मार्केटला येऊन मोकळं बघा.
हम्म. हो.
जर आमच्याकडं माल आणा हे मी कधीच सांगणार नाही.
हो. पण साहेब इथं जर त्यांना दिला ना, आता याच्यामधलं समजा एखादा दोन टिपका, अर्धा दोन टिपके, तीन टिपके, हे एक टिपका सुद्धा घेते नाही.
हम्म. हम्म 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 हम्म.
आपण जी ती शॉर्टिंग चालू आहे, कमीत कमी चार पाच टिपके सुद्धा त्याच्या फळामध्ये ते एक नंबर मालामध्ये राहते.
बरं, त्या मार्केटमध्ये आल्यानंतर एक फळ काढायची कोणाची ताकद आहे का आपल्याकडं व्यापाऱ्याची?
नाही, काहीच नाही.
वज
एक नंबर मालामध्ये सुद्धा टिपका आहे आणि तो माल सुद्धा दोनशे रुपये विकतो.
हा, आणि वज वजन सुद्धा कमी करण्याचा अधिकार नाही कोणाला.
हा फरक आहे ना. काहीच नाही एकदम काहीच पाहायचंच नाही.
एक फळ एक फळ आणि
नुसती गाडीमध्ये लावून दिली ना एकदम कम्प्लीट आहे तसं काम चालत.
हातच नाही लावायचा. आणि तुम्हाला मॅसेज आला की पैसे अकाउंटवर आहेत.
हातच नाही लावत. लगेच त्याच मिनिटाला येते.
हा, मग एवढं आपण नाशिकसाठी पूर्ण ताकद दिलेली आहे, त्याच्यामुळं तुम्ही काही काळजी करू नका.
एकदम. हो. ओके साहेब, काहीच अडचण नाही.
हो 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 चालेल, बिंदास चालू ठेवा आणि काय अडचण अडचण आली तुम्हाला फोन करा.
हो चालेल, ओके. हो हो, दोन तीन दिवस थांबवतो.
दोन तीन दिवस थांबा, एक दोन दिवस थांबा आणि त्यानंतर अंदाज घेत घेत चालू करा.
हं. हो हो, चालेल चालेल.
हो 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 ओके, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद साहेब.